नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि शाळा व्यवस्थापन समितीची भूमिका याबद्दलचाच आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिक्षक, शिक्षण आणि शाळा व्यवस्थापन समिती यांची भूमिका या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती आपल्याला देतोय. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करतोय. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी मुख्याध्यापक व शिक्षक जसे जबाबदार आहेत, तसेच शाळा व्यवस्थापन समिती देखील तितकीच जबाबदार आहे. मग मित्रांनो, गुणवत्ता म्हणजे फक्त शैक्षणिक गुणवत्ता असा मर्यादित अर्थ नसून सहभागाची समान संधी, सुरक्षिततेची हमी आणि प्रगतीची शाश्वती अपेक्षित आहे. शालेय विकास आराखड्याप्रमाणेच प्रत्येक शाळेचा शैक्षणिक विकास आराखडा असावा. वर्गातील शंभर टक्के विद्यार्थ्यांना त्या वर्गातील किमान पंच्याहत्तर टक्के क्षमता प्राप्त होण्याकरता शाळा व्यवस्थापन समितीने शाळेला आवश्यक ते सहकार्य करावे. प्रत्येक तीन महिन्यांनी वर्गनिहाय प्रत्येक विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर निश्चित करण्यात यावा. त्यानुसार विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम राबवण्यासाठी मदत करावी. मुख्याध्यापक व शिक्षकांनी अध्ययन स्तरातून उपलब्ध झालेल्या माहितीचे सादरीकरण करून गुणवत्ता वाढीसाठी वर्गनिहाय विद्यार्थीनिहाय नियोजन करावे आणि प्रत्येक तीन महिन्यांनी आढावा घ्यावा आणि योग्य ते बदल त्यामध्ये करावे. सहशालेय उपक्रमामध्ये S M C अर्थात शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांचा सक्रिय सहभाग असावा. उदाहरणार्थ विविध गुणदर्शन कार्यक्रम, क्रीडा महोत्सव व शैक्षणिक सहल इत्यादी उपक्रमांमधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत करावी. शाळा व्यवस्थापन समिती बैठकीमध्ये मुख्याध्यापकांनी स्वतः अथवा तंत्रस्नेही शिक्षकांच्या मदतीने दीक्षा ॲपचा वापर, त्यांच्या वापरामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होणारा परिणाम यावर देखील चर्चा करावी. पालकांचे व्हॉट्सॲप ग्रुप करून पालकांना शाळेतील विविध उपक्रमांची माहिती देण्यासाठी सदस्यांनी देखील मदत करावी. शाळेमध्ये ई लर्निंग सुविधा उपलब्ध होण्यासाठी सदस्यांनी मदत करावी. शाळा स्तरावर शिक्षकांना येणाऱ्या शैक्षणिक समस्या निराकरणासाठी सदस्यांनी सहकार्य करावे. शालेय परिसर सुरक्षितता हमी, शाळा, शालेय इमारत आणि शालेय परिसर हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सुरक्षित आणि स्वच्छ असेल याची खात्री सदस्यांनी करावी. दरमहा शालेय पोषण आहार, किचन बेट आणि त्यामध्ये आढळलेल्या मुद्द्यांवर बैठकीमध्ये चर्चा करावी. विद्यार्थी प्रगती, सी सी अध्ययन स्तर याबाबत प्रत्येक बैठकीत चर्चा करावी. शाळा व्यवस्थापन समितीने दर महिन्याला शाळा, वर्ग आणि शालेय परिसर इत्यादींवरती देखरेख ठेवावी. दरमहा होणाऱ्या बैठकीमध्ये सूचना पेटील तक्रारींचं वाचन करून योग्य त्या उपाययोजना कराव्यात आणि दर सहा महिन्यांनी वर्गनिहाय पालक सभेचं आयोजन शाळा व्यवस्थापन समितीच्या अर्थात एस एम सीच्या मदतीने करावे. अशा रीतीनं आपल्या शाळेतील गुणवत्ता वाढण्यासाठी आणि प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी खरं तर त्या स्तरावरती कार्यरत असलेली शाळा व्यवस्थापन समितीची भूमिका या व्हिडिओच्या माध्यमातून विशद करण्यात आलेली आहे. तर आपली देखील शाळा गुणवत्तापूर्ण होण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीने देखील योगदान देणं अपेक्षित आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.